सातारा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कैलासवासी श्रीमंत छत्रपती अभयसिंह राजे भोसले यांच्या नावाने भव्य उपबाजार व्यापारी संकुल पंधरा एकर जागेवर एकशे तीस कोटी रुपये खर्च करून उभारण्यात येत आहे या संकुलात शेतकरी व्यापारी हमाल व ग्राहक यांच्यासाठी सर्व सोयीसुविधा देण्यात येणार आहेत या ये संकुलाच्या उभारणीसाठी शासनाकडूनही मदत केली जाईल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे खिंडवाडी सातारा येथे सातारा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कैलासवासी श्रीमंत छत्रपती अभयसिंह राजे भोसले उप बाजार व्यापारी संकुलाचे भूमिपूजन उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते झाले यावेळी ते बोलत होते या प्रसंगी आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले जिल्हाधिकारी जितेंद्र डुटी मुख्य कार्यकारी अधिकारी याश्नी नागराजन पोलीस अधीक्षक समीर शेख जिल्हा निबंधक मनोहर माळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री फरा

ज्या बाजार समितीमध्ये शेतकरी आणि व्यापारी आणि येणारं ग्राहक जे असतील सगळ्यांना चांगल्या सेवा सुविधा आणि चांगल्या पद्धतीनं व्यवसाय शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं त्यांच्या मालाला दर त्याचबरोबर गोडाऊन होल स्टोरेज सर्व संपूर्ण हे सगळीकड आम्हाला पंधरा एकर जमीन ही आमच्या मार्केटची सातारा मार्केट कमिटीच्या आहे याच्यामध्ये जर आपल्याला थोडेफार डिटेल आम्ही दिलेले आहेत थोडा कार्यक्रम जरा गडबड झाली गडबडीत होतोय तर अनेक वर्षाच्या लढ्यानंतर ही जागा आम्हाला मिळालेली आहे श्रीमंत छत्रपती अभय सिंह राजे भोसले यांच्या नावाने ही बाजार समिती या ठिकाणी ओळखली जाणार आहे मला त्यावेळेस श्रीमंत छत्रपती शिवेंद्रभाई राजे भोसले यांनी या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं आणि निमंत्रण देताना या बाजार समितीचे संकल्पना सांगितली त्यावेळी मला खरोखर अतिशय मनापासून आनंद झाला आमच्या शेतकऱ्याला त्याच्या शेतमालाला योग्य भाव जर मिळायचा असेल तर चांगला बाजार असणं हे महत्वाचं आहे शेतकरी असेल अडतीया असेल व्यापारी असेल हे सगळे मिळून हा बाजार त्या ठिकाणी तयार होतो आणि या बाजारामध्ये जर उत्तम व्यवस्था असली तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या शेतमाला योग्य हा भाव त्या ठिकाणी होऊ शकतो आज आपण पाहू शकतोय की जवळपास पंधरा साडेपंधरा एकरमध्ये एकर मध्ये अतिशय प्रशस्त अशा प्रकारची इमारत या ठिकाणी तयार होती आहे एकशे तीस कोटी रुपये याकरता खर्च होत आहे आणि मी असं म्हणेन की कदाचित ही इमारत पुढं झाल्यानंतर महाराष्ट्रातला सगळ्यात आधुनिक बाजार आणि आधुनिक बाजार समिती ही आपली साताऱ्याची बाजार समिती असेल सर्व प्रकारच्या सोयी शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी आपण तयार करतो आहे व्यापाऱ्यांकरता तयार करतोय फ्रूट मार्केट आहे भाजीपाला मार्केट आहे व्यापारी काळे आहेत कांदा बटाटा मार्केट आहे भुसार मार्केट आहे कोल्ड स्टोरेज आहे सेल हॉल आहे गोदाम आहे कोल्ड स्टोरेज सगळ्या गोष्टी ज्या ज्या आवश्यकता आहेत आणि त्यासोबत शेतकरी भवनाची इमारत आहे व्यापारी भवनाची इमारत आहे हवाल भवनाची इमारत आहे ब्रिज आहे एसटीपी आहे ज्या ज्या गोष्टी आधुनिकतम अशा प्रकारच्या इमारतीत उमेदतात अशा सगळ्या इमारती या इमारतीमध्ये त्या ठिकाणी घेण्यात आल्या आहेत